आज संपूर्ण महाराष्ट्रभर पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय रद्द करावा, शिक्षण सेवक पद रद्द करावं, त्याचबरोबर अन्य अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांना घेऊन आपण सगळेजण धरणे आंदोलन, मोर्चे, निदर्शने करत आहोत. मित्र, या ठिकाणी राजेंद्र पाटील असेल, आमचे विक्रम वागरे सर असतील, या दोघांनी जे मुद्दे मांडले हे नवीन संच मान्यतेच्या आदेशामुळं आपल्या बहुजनांच्या शाळा कशा बंद होणार आहेत हे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत आणि हे अत्यंत घातक असा जी आर हा शासनानं काढलेला आहे. मित्र, दहा ते पंधरा वर्ष दहा ते पंधरा वर्ष शिक्षण हक्काचा कायदा करावा म्हणून एकोणीसशे त्र्याण्णव ला उन्नी कृष्ण आयोगाच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यानंतर शिक्षण हा मूलभूत हक्कामध्ये घातला पाहिजे म्हणून दहा ते पंधरा वर्ष यासाठी शिक्षक समिती आणि अन्य संघटना यासाठी लढल्या, शिक्षण हक्काचा कायदा करावा म्हणून. आणि हा शिक्षण हक्काचा कायदा करताना शासनानं काय केलं, आपली अशी अपेक्षा होती की किमान शून्य ते अठरा वयोगट तरी त्या कायद्यामध्ये धरतील, तर केंद्र शासनानं सहा ते चौदा वयोगटाचा कायदा केला. आणि हा कायदा केल्यानंतर त्याच्यामध्ये जे नियम बनवले हे नियम आपल्या सगळ्यांना अत्यंत घातक आले. आपल्याला वाटलं या कायद्यामध्ये या कायद्यामुळे शाळेंना शिक्षक मिळतील, सुविधा मिळतील, आमच्या बहुजनांच्या वाडी वस्तीवरीलच्या मुलांचं शिक्षण सक्षम होईल, गुणवत्तापूर्ण होईल. पण मित्र, या कायद्यानं पहिल्यांदा आमचे मुख्याध्यापक संपवून टाकले. एक ते सात वर्ग असलेल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये स्वतंत्र मुख्याध्यापक होता, तो मुख्याध्यापक संपवला. पाचवी, सहावी, सातवीचे वर्ग जे होते या वर्गाला निर्धारित पटसंख्येला चार शिक्षक मिळत होते, तीन सामान्य शिक्षक, एक पदवीधर शिक्षक, ते संपवून टाकले. केंद्राप्रमाणे वर्गाचं धोरण राज्यानं राबवलंच नाही. बऱ्याच राज्यामध्ये पहिली ते आठवीचे वर्ग आहेत. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अवस्था खूप अत्यंत वाईट आहे. पहिली ते चौथी कुठं आहे, पहिली ते पाचवी कुठं आहे, पहिली ते सातवी कुठं आहे, कुठं सहावी ते दहावी आहे, कुठं पाचवी ते दहावी आहे. म्हणजे शिक्षणाची सगळी रचना ही सगळी रचना महाराष्ट्र सरकारनं पूर्ण बिघडवलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये परवा गेल्या वर्षी पंधरा मार्चला जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये हे पटसंख्येची जी अट घातली, याच्यामुळे आपल्या वाडी वस्तीवरच्या शहरातल्या महानगरपालिकेच्या या सगळ्या शाळा कशा बंद होतील हे सगळं चाललंय. आपल्याला आठवत असेल, नंदकुमार साहेब महाराष्ट्राचे ज्यावेळेस शिक्षण सचिव होते त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं महाराष्ट्रातल्या ऐंशी हजार शाळा बंद होणार आणि त्याची सुरुवात सुद्धा झाली होती पहिल्यांदा वीस पटाच्या शाळा बंद करण्यावर.
आपण या विरोधात जोरदार कोल्हापुरामध्ये प्रचंड असे ताकदीनं आंदोलन उभं केलं आणि ते मागे घ्यायला लावलं. पण त्यांचं हे धोरण शाळा बंद करण्याचं चालूच आहे, आज तागायत ते चालू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आज जी आर परवाचा काढलेला आहे. याच्यामुळं सगळ्या वाडी वस्तीवरील सगळ्या गोरगरिबांचं, शहरातल्या सगळ्या मुलांचं, मुलींच्या शिक्षणावर मोठा परिणाम होणार आहे. आणि पुन्हा एकदा आपण या सगळ्यांना शिक्षणापासून दूर लोटाय चाललंय. आज बघतो आपण उत्तरेकडच्या राज्यांची काय अवस्था आहे, तिथली काय परिस्थिती आहे, दक्षिणेकडच्या राज्यांची काय अवस्था आहे. एकीकडे दक्षिणेची काही राज्य शिक्षणामुळे सुधारली, प्रगती झाली, महाराष्ट्र मध्यभागी असलेला दोन्हीकडच्या अवस्थेमध्ये असलेला राज्य आज महाराष्ट्र सुद्धा उत्तरेकडच्या दिशेने निघून उत्तरेला ज्याप्रमाणे लोंढेच्या लोंढे सगळे बेकारांचे महाराष्ट्रामध्ये आणि युपी, बिहार, एम पी सगळे महाराष्ट्रामध्ये कामाला यायला तसे आले, तशी आमची महाराष्ट्रातली पोरं सुद्धा अशीच बनावी का काय अशी राज्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि ह्यांचा झेंडा खांद्यावर घेऊन आमची पोरं फिरावी, त्यांचा जय म्हणत ना डोक्यानं विचार करावं ना बुद्धीनं विचार करावं, यांनी जे सांगतील ते फक्त त्या प्रकारचं तयार व्हावे अशी व्यवस्था आज ही शिक्षणामध्ये पूर्णपणे चाललेली आहे. आणि जे नवीन शैक्षणिक धोरण आले त्याच्यामध्ये जो अभ्यासक्रम घातलेला आहे, केंद्रानं जे घातलेला आहे, हा अभ्यासक्रम पूर्ण आपल्या ह्या वैचारिक वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण न करणारा परंपरागत आमची पुराण आणि यामध्ये हे सगळं तत्वज्ञान सांगणारा अभ्यासक्रम आहे आणि तो अभ्यासक्रम आपल्याला येऊ घातलेला आहे. या अभ्यासक्रमामध्ये बदल होत आहे त्यामुळं तर याची आपण सगळ्यांनी आज एवढ्या मोठ्या संख्येनं, आज मला सुद्धा खूप इतका आनंद झाला, एवढी आंदोलन या ठिकाणी गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये करतोय आणि धरणे आंदोलनाला आमच्या भगिनींनी निम्मा मंडप या ठिकाणी काबीज केलेला आहे. प्रचंड संख्येने आमच्या महिला भगिनी आले आहेत, आमचे तरुण मित्र सगळे या ठिकाणी आलेले आहेत. आमची मागणी पहिल्यापासून शिक्षण सेवक निर्मितीला विरोध करण्यापासून आमची मागणी आहे. मूळ आम्ही शिक्षण सेवक त्याच्या निर्मितीला विरोध केलेले म्हणजे आहे. याच कोल्हापुरामध्ये याच मुख्याध्यापक संघामध्ये शिक्षण सेवकाच्या संदर्भामध्ये आर आर पाटलांनी ज्यावेळेला घोषणा केली त्यावेळेला आम्ही या कोल्हापूरच्या जिल्ह्याचं अधिवेशन चालू होतं मुख्याध्यापक संघामध्ये, त्यावेळेला आरडे सरांनी सांगितलं आम्हाला ही शिक्षण सेवक पद चालणार नाही, आम्हाला नको आहे, ज्यांना पाहिजे त्यांना तुम्ही द्या, करा, आम्हाला महाराष्ट्रामध्ये नको आहे. त्याच वेळेला एका संघटनेचे ने-, नेते होते सांगलीमध्ये आणि त्यांनी सांगितलं, शिवाजीराव पाटलांनी सांगितलं नसल्यापेक्षा असलेली बरी भरा कंत्राटी. आज वीस बावीस वर्ष पंचवीस वर्ष झाले शिक्षण सेवकाचे फळ आपण भोगतोय. आज ही शिक्षक समिती म्हणून या शिक्षण सेवक पदाला आपला सगळ्यांचा तीव्र कडाडून विरोध आहे. मित्र हो, हे आज वीस पटाचं जे आलेलं आहे आपल्याला हे वाटेल, पण ज्या तुम्हाला उत्तर प्रदेशचा परवा आपलं ऑल इंडियाचं अधिवेशन कोल्हापुरात झालं, उत्तर प्रदेश राज्याची स्थिती सांगितली, राजस्थानची स्थिती सांगितली, आपण जे होते त्याने ऐकलं असेल, दीड दीडशे पटाच्या शाळा बंद केलेल्या आहेत. आमचे सालिकराम पटेल ज्या अध्यक्ष आहेत उत्तर प्रदेशमध्ये, ज्या शाळेवरचे बाराशे पटाला पाच शिक्षक नियमित शिक्षक आहेत. बाराशे पटांना कसं काही शिकवत असतील विचार करा. आणि हेच सगळी पद्धत महाराष्ट्रामध्ये येऊन बहुजनांचं शिक्षण मोडण्याचं हे सगळं काम चालू आहे. याला कडाडून आज आपण शिक्षकच या ठिकाणी आलो आहोत. भविष्यामध्ये आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला आपले सगळे पालक समाज घेऊन याच्या विरोधात उतरावं लागणार आहे, कारण आपल्याला शाहू राजाने दिलेला शिक्षणाचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी आपल्या.